पुण्याच्या कल्याणी नगर भागात मद्यधुंद अवस्थेत पोर्शे कार चालवणाऱ्या एका बिल्डराच्या पोराने रविवारी दोघांना उडवल्याची घटना घडली होती. हा अपघात इतका भीषण होता की मृत दोघेजण दूरवर फेकले गेले होते आणि रस्त्यावर आपटून त्यांचा जागीच मृत्यू झाला होता. या अपघात प्रकरणी काँग्रेसचे आमदार रवींद्र भाऊ धंगेकर यांनी येरवडा चौकीसमोर ठिय्या आंदोलन घेतले होते व कठोर कारवाईची मागणी केली आहे. रवींद्र धंगेकर म्हणाले की सर्वसामान्य माणसाने हातगाडी लावली तर त्याची हातगाडी पोलीस उचलून घेऊन जातात, पण पैसेवाले लोकांनी माणसांना उडवलं तरी पण त्यांना दोन दिवसात जामीन मिळून जातोय. ह्या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. तसेच PUNE पोलीस आयुक्त यांनी असे म्हटले आहे की कार चालक सतरा वर्षाचा असल्यामुळे त्याच्या वडिलांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे व कार चालक मुलावरती सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आला आहे व पुढील पुढील तपास चालू आहे.
मला एवढंच म्हणायचं आहे की पैसे घेऊन जर असे गुन्हेगार सुटायला लागले तर PUNE शहरातले असे किती तरुणांचा जीव जाईल आणि किती गुन्हेगारांना तुम्ही असेच पैसे घेऊन सोडून देणार आहात. ते लेकरं कोणाचेही असो, जर एखाद्या अधिकाऱ्याचेच जर ती मुलं असतील तर ह्या लोकांनी असे पैशाचे बंडल घेऊन त्या आरोपीला सोडलं असतं का, हा माझा प्रश्न आहे. आणि ह्या ढिसाळ प्रशासनाचा मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी ओबीसी विभागातर्फे मी माझ्या वतीने सर्व PUNE शहर जनतेच्या वतीने मी जाहीर निषेध व्यक्त करते.
मुळात काय आहे की पब आणि बार यांना नियमानुसार रात्री एक वाजेपर्यंत परमिशन आहे, मग पहाटेपर्यंत हे पब चालतात कसे याची देखील सखोल चौकशी झाली पाहिजे आणि नियमानुसार त्यांना एक वाजता बंद झालं पाहिजे आणि त्यांच्यावरती जो ज्या कोणाचा राजकीय आशीर्वाद आहे ते देखील उघड झालं पाहिजे आणि हे जनतेसमोर आलं पाहिजे. ही आजच्या या आंदोलनाच्या निमित्ताने मागणी.
आमच्या साईनगरी सोसायटीचा तर पाच वेळा रस्ता सर, कलर बदलला त्यांचा, दोन पाच जागेवर सगळं झालं.